गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज आपण कुठला व्हिडिओ घेऊन आलेला आहे तर ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर ही आहे माझी गिरण. इथे याच्यामध्ये मी कोंबड्यांना भरडा काढते आणि गायांना पण इथे मी भरडा काढते. तसं माझं गव्हाचं पिठाचं जे दळण असतं ते पण मी याच्यामध्येच करते आणि बाजरीचं पण मी इथं याच्यातच करते. आता दुसरी गिरण जी आहे ती आम्ही ठेवून दिलेली आहे. आणि इथे जे आहे गायांसाठी इथे औषध आहे आणि इथे आहे गायांसाठी केलेला जो भरडा तो एवढा शिल्लक आहे, आता तो पण इथे करून घ्यायचा आहे. सकाळी सकाळी मी एवढा भरडा इथे केलेला होता, हा कोंबड्यांचा आहे. <clears throat> भरडा केल्यानंतर मी हे विसरले होते, कारण हे असं झटकून घ्यायचं आहे आणि हे आतमध्ये म्हणजे याच्यामध्ये हवा जात नाही गिरणीमध्ये, हे आतमध्ये असं लावून द्यायचं आहे. तसेच इथं पण ना काहीतरी एक कापड टाकून द्यायचं असतं, तर म्हणजे इथे पण हवा जाणार नाही आहे. आणि लास्ट एवढी जी मका उरलेली आहे तर याच्यावर पण झाकण ठेवून द्यायचं. तर अशा पद्धतीने हे असतं माझं रुटीन, थोडंफार इकडं तिकडं. तर हा आजचा व्हिडिओ काय आहे ते आपण बघूया. तर हे तुम्हाला दिसतंय हे आहे ट्रे. तर हे ट्रे कसले आहेत आणि काय आलेलं आहे घरी, कुठलं मशीन इथे आणलेलं आहे आणि पोल्ट्री फार्मिंगबद्दल अशी इथे माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर हे पण ट्रे आहेत. आता हे सगळं काही मला एक्झॅक्ट माहिती नाही की नेमकं कोणते कोणते ट्रे कशासाठी वापर होईल, पण हे चार दिसत आहेत आणि हे मोठं आहे हे मशीन. तर याला वरती असे लॉक केलेलं आहे, तसं हे ओपन करायचं असेल. आता हे अजून चालू केलेलं नाही आहे, आता हे मला ओपन करायला पण नाही जमत आहे. तर हे बघा आतमध्ये हे असं आहे. तर मी त्याच्यापेक्षा मी बंदच करून ठेवते, नंतर मी तुम्हाला आता आज अंडे जे आहेत आपल्याला याच्यात ठेवायचेच आहे. चला निघलं. तर अशा पद्धतीचं जे आहे हे मशीन आहे, हे बघा किती सुंदर आहे आतमध्ये पण. आणि याच्यामध्ये साधारण हजार ते बाराशे जे आहेत पिल्लं निघणार आहे. आतमध्ये फॅन पण आहे याच्या. तर याच्यामध्ये आता आपले जे गावरान पिल्लं आहेत हे निघणार आहे. आपल्या इथेच हॅचेरी चालू होणार आहे आणि पिल्लं पण आपल्याकडेच मिळून जाणार आहे.
तर अशा पद्धतीने नवीन आहे मशीन, मशीनही नवीन आहे आणि याच्यामधलं कलर वगैरे केलेला आहे, अजून पण कलरचा वास येतोय नवीन. इथे फॅन आहे, लाईट पण आहे, सगळी सोय आहे इथं. आता याच्यामध्ये हजार ते बाराशे पिल्लं इथं बसणार आहे. याच्यामध्ये आपल्याला ठेवायचे, तर आपण तो व्हिडिओ घेणारच आहोत पुढचा. तर हे बाकीचं त्याचं सामान आहे आणि हे जे आहे हे आम्ही इथे घरीच केलेलं आहे सामान, म्हणजे काही नळ्या होत्या आमच्याकडे त्या कापून आता याचं जे आहे जॉईंट करायचं आहे. तर ते गेलेले आहेत बाजारच्या जवळच्या मार्केटमध्ये बाकीचं राहिलेलं पाईप वगैरे आणायला. तर आजच नागपंचमीच्या दिवशीच हॅचरीचं जे आहे काम पूर्ण करून घ्यायचं आहे, म्हणजे मशीनचं काम पूर्ण करायचं आहे. तर मी हे बंद करते, कारण हे बंद असलेलंच बरं. तर बघा असं दिसतं हे मशीन, किती छान दिसतं लांबून पण, अगदी असं कपाटासारखंच वाटतं. आता याचे इथे बटन पण आहेत, तर हे याचे बटनं आहेत, हे ऑन आणि हे ऑफचं, हे तर सगळ्यांना माहीतच आहे, लाल आणि हिरवं बटनाचं. हे असेल कशाचं तरी. लाईट गेल्यानंतर मोठं इन्व्हर्टर इथे लागणार होतं, तर आम्ही नवीन इन्व्हर्टर इथं घेऊन आलेलो आहे. आणि इथे जे आहेत आम्ही लाईटची पण सोय केलेली आहे इथं, कालच हे जोडून घेतलेले, जेणेकरून इन्व्हर्टरचा जो आहे हा पॉईंट इथं इन्व्हर्टरचा लागणार आहे, कारण लाईट गेल्यानंतर त्याच्यामुळेच आम्ही मोठं इन्व्हर्टर आणलेलं आहे. कारण मोठं इन्व्हर्टर लाईट गेल्यानंतर तिथे अजिबात आपण माझं जे घरात लाईट छोटं आहे ते मला घरातच लागेल, त्याच्यासाठी सेपरेट असं इन्व्हर्टर इथं आम्ही आणलेलं आहे. तर खूप गिऱ्हाईकं मागं जायचे, गिऱ्हाईकं मागं गेल्यामुळं काय व्हायचं की बिझनेसवर परिणाम होतो आणि जेवढं हवे तेवढं आपल्याला जे प्रॉफिट आहे ते मिळता मिळता राहून जातं. तर याच्यामध्ये जे आहेत हे ट्रे आहे, बहुतेक याच्यामध्ये अंडे ठेवायचे असतील, तर अंडे कसे ठेवायचे ते पण मी तुम्हाला दाखवून देणार आहे. कारण याच्यामध्ये जे आहे तर सगळे बहुत बरेचसे अंडे याच्यात बसणार आहे. हजार ते बाराशे अंड्यांचा आपला जो आहे हा लॉट होणार आहे. हजार ते बाराशे अंडे म्हणजे खूप पिल्लं एका टायमिंगला आपले निघणार आहे आपल्याकडे. जर तुम्हाला पाहिजे असेल हे पिल्लं तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये कळवा.
तशा ऑर्डर घेतल्या जाणार आहे आता आणि ऑर्डर ह्या पुष्कळ आता आपल्याला मिळणार आहे, कारण पेंडिंग आपल्याला अगोदरच बुक झालेले आहे की आम्हाला पण पाहिजे म्हणून. तर नाही गेले तर आपण इथे पोल्ट्री आपली मोठी आहे, पोल्ट्री अजूनही आपल्याला वाढवायचीच आहे. आता त्याच्यामध्ये हे पिल्लं सोडून द्यायचे, त्यांना खायला प्यायला घालायचं. पंधरा दिवसाचे जसे जसे गिऱ्हाईक येतील तसे तसे हे पिल्लं विकायचे आहे. आणि अशी मशीन जरी तुम्हाला घ्यायची असेल, अगदी शंभर पिल्लांची पण मशीन भेटते, पण त्याला पण इन्व्हर्टरच लागतं. तर अशा पद्धतीने खूप छान आहे हा बिझनेस. करायचा असला तर घरीच आता इथे कमवायचा एक चान्स भेटलेला आहे. आता मला पण याच्याकडे पुरेपूर लक्ष द्यावं लागणार आहे. घरातले काम आवरून लवकर इथं मला येऊन इथे पण मला लक्ष द्यायचं आहे. बरंचसं काम हे हेच बघतील, कारण हे लाईटीचं काम आहे, कमी जास्त होणं हे सगळ्यांना बघावं लागणार आहे. कारण नवीन नवीन माहिती होईपर्यंत, जेव्हा मला माहिती होईल पुढचा लॉट मला सगळं माहिती होईल तेव्हा मी करेल, पण बरोबर त्यांच्याबरोबर राहून राहून हे सगळं मी शिकून घेणार आहे. माझ्या पण अगोदर माझी मुलं हे शिकून घेणार आहे, कारण माझी दोनही मुलं मोठी जे आहेत ते दोनही खूप हुशार आहे. आणि तसं अंशचं पण खूप लक्ष असतं की काय आहे काय नाही आहे लहान्या मुलाचं पण. तर अशा पद्धतीने मला फक्त आज तुम्हाला हेच दाखवायचं होतं की आज संध्याकाळी आपण इथे अंडे जे आहेत ठेवून देणार आहोत पिल्लांसाठी. पूजा होणार आहे आज मशीनची, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मशीन आणून आता दहा एक दिवस झालेले आहेत, पण मशीनची पूजा पण झालेली आहे. आता आदितीच्या हातानेच आम्ही आदितीच्या हातानेच मी सगळं करते, माझी मुलगी, आणि संध्याकाळी पण तिच्या हातानेच आम्ही हे सगळं करणार आहोत, कारण ती माझ्या घरची लक्ष्मी गंगा जी आहे ते आहेत आणि तीच सगळं काही तिच्याच हाता हातानं होणार. तर त्याच्यामुळे तर ही पूजा पण तिच्या हातानेच होणार आहे आज. आणि पहिला ट्रे आहे तिच्या हाताने ठेवला जाणार, माझी माझ्या मुलांच्याच हाताने सगळी पूजा वगैरे होणार आहे. तर संध्याकाळचा ब्लॉग पण मी इथे शूट करणार आहे, तो पण तुम्ही बघायला विसरू नका. तर तो पण येईल आपल्या एवढ्या दोन तीन दिवसामध्ये. तर गावरान आणि खरं तर ह्या कोंबड्या खूप छान आहेत, त्यांचे अंडे पण खूप छान आहेत, अंडे भरपूर साचून ठेवलेले आहेत आणि अंडे साचलेले आहेत म्हणजे श्रावण पण चालू झालेला आहे. आणि श्रावणामुळं पण काय होतं की सेल जरा कमी होतो, कमी रेटमध्ये पण जातो आणि कमी पण होतो, म्हणून आम्ही हे मशीन अगोदरच आणलेलं होतं. खूप सुंदर आहे मशीन आहे, आणखीन मोठं पण मशीन याच्यातून आपल्याला मिळतं, पण बजेटनुसार आम्हाला सध्या तर हेच परवडण्यासारखं वाटलं म्हणून आम्ही हेच मशीन घेतलं. तर अशा पद्धतीने मी माझा व्लॉग इथे संपवते. तर आपण भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.